सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हाला मोफत पीठ गिरणी इथं मिळणार आहे. तर महिलांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देणे, 100% अनुदान जे की या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला इथे मिळणार आहे. लाभार्थी जे आहे आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांना ऑफलाईन पद्धतीने इथं अर्ज सादर करायचा आहे व तुम्हाला सुद्धा मोफत पिठाची गिरणी इथं आता मिळणार आहे. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर पिठाची गिरणी योजना राज्यातील महिलांना स्वतःचा एखादा घरगुती उद्योग सुरू करता यावा या उद्देशाने महिला व बाल कल्याण विभागामार्फत सुरू करण्यात आलेली एक योजना आहे. तर योजनेचे जे काही वैशिष्ट्य आहे, या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला स्वतःचा उजळीतील काहीच रक्कम भरावी लागणार नाही, म्हणजे तुम्हाला यासाठी एकही रुपया भरायची आवश्यकता नाही. पीठ गिरणी योजना विशेष करून ग्रामीण भागात राहणाऱ्या महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. तर तुम्हाला एक रुपया भरायची यामध्ये आवश्यकता नाही. तर या योजनेअंतर्गत दिले जाणारे आर्थिक अनुदान, पिठाची गिरणी योजनेअंतर्गत लाभार्थ्यास पीठ गिरणीच्या एकूण किमतीच्या 100% अनुदान इथं दिले जाणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिला यासाठी पात्र ठरणार आहे. योजनेअंतर्गत योजनेचा जो काही फायदा आहे, मोफत पिठाची गिरणी योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील महिलांना घरगुती नवीन संधी उपलब्ध करून देते घरगुती रोजगाराच्या. त्याचप्रमाणे या योजनेअंतर्गत नवीन पिठाची गिरणी विकत घेण्यासाठी शासनाकडून 100% अनुदान इथं उपलब्ध करून दिले जाते. महिलांना घरात तसेच रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देणे, त्यांना नोकरीसाठी घरापासून दूर जाण्याची आवश्यकता भासणार नाही. राज्यातील ग्रामीण भागातील बेरोजगार संपेल. राज्यातील महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहून आत्मनिर्भर बनता येणार आहे. तर याचे नियम काही अटी आहेत. अर्जदार महिला महाराष्ट्राची मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. फक्त महाराष्ट्र राज्यातील महिलाच या योजनेसाठी जी काही पात्र ठरणार आहे व अशांनाच या योजनेचा लाभ इथं दिला जाईल. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील महिलांना पिठाची गिरणी योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. फक्त ग्रामीण भागातीलच महिलांना योजनेचा लाभ इथं दिला जाणार आहे. शहरी भागातील महिलांना योजनेचा लाभ दिला जाणार नाही. फक्त आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांनाच या योजनेचा लाभ इथं देण्यात येणार आहे. अर्जदार महिला कुटुंबातील कोणत्या सदस्य किंवा शासकीय नोकरीवर कार्यरत असेल तर अशांना अर्ज करू नये, तर अशांना या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर अर्जदार महिला केंद्र किंवा राज्य शासनाच्या सुरू एखादी योजनेअंतर्गत मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ मिळवलेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये पुन्हा तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. एका कुटुंबामध्ये एक मुलगी असेल तर अशांना एकालाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्जदार महिलेचे वय 18 वर्षे ते 60 वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. अर्जदार महिला कुटुंबातील वार्षिक उत्पन्न 1,20,000च्या जास्त नसावे.
तर यासाठी आता आवश्यक कागदपत्रे यामध्ये जे आहे अर्ज, तर अर्जाची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या याच्यामध्ये मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे, रहिवासी दाखला, पोलीस पाटील सरपंच कोणाचा दिला तरी चालेल. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला एका वर्षाचा, ते पण 1,20,000च्या आतमध्ये. त्यानंतर अनुसूचित जाती जमातीतील दाखला, म्हणजे तुमच्याकडे तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल ते जोडलं तरी चालेल, तुम्हाला आवश्यकच आहे. अर्ज, आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट, बँकेचं तपशील, म्हणजे तुमच्या ज्या बँक पासबुकला DBT link आहे तर बँकेचं पासबुक द्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये जे काही याचे पैसे इथं DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. अर्जामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप तुम्हाला इथं भरायची आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याच प्रकारची अडचण इथं जाणार नाही. IFSC code वगैरे तुम्हाला व्यवस्थित तुमच्या पासबुकवर इथं दिसणे आवश्यक आहे. व्यवसायासाठी जागा उपलब्ध असल्याचे म्हणजे जिथं तुम्हाला व्यवसाय टाकायचा आहे तिथला जागेचा तुम्हाला आट इथं द्यायचा आहे. घराचा असेल तर घरी जे काही जागा तुम्हाला तिथला आट द्यायचा आहे. विद्युत पुरवठा सोयीस्कर जे काही तुम्हाला वीज बिलची प्रत इथं जोडायची आहे, जे की तुमच्या घरी मीटर आहे, जे की तुम्ही नवीन कोटेशन घेत असाल तर त्याचं बिल तुम्हाला जोडायचं आहे. Mobile number, email ID, photo आणि प्रतिज्ञापत्र इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. तर आता अर्ज कुठे करायचा आहे? अर्जदाराला सर्वप्रथम आपल्या क्षेत्रातील ग्रामपंचायत कार्यालयात किंवा जिल्ह्यातील महिला व बालकल्याण विभाग योजनेअंतर्गत यामध्ये जाऊन पिठाची गिरणी अर्ज घ्यायचा आहे. अर्जात विचारलेली संपूर्ण माहिती भरायची आहे, जे की वरती दाखवलेले डॉक्युमेंट्स आहे ते जोडायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही मोफत पिठाची गिरणी इथं मिळवू शकता. तर यामध्ये तुम्हाला जिल्ह्यातील महिला व बालकल्याण विभागामध्ये जाऊन तिथून तुम्हाला फॉर्म घ्यायचा आहे. फॉर्ममध्ये विचारलेली संपूर्ण माहिती भरायची आहे. वरील जे मी डॉक्युमेंट्स दाखवलेले आहेत ते डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथं अटॅच करून फॉर्म सबमिट करायचा आहे. तर फॉर्म जसं तुम्ही सबमिट कराल तर तुम्हाला 10 ते 15 दिवसांमध्ये SMSद्वारे तुम्हाला कळून येतील की तुमचा अर्ज मंजूर झाला की रिजेक्ट झाला व कोणत्या कारणामुळे नाकारलेला आहे. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.